ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत सिग्नल सुटल्यानंतर पुढे जाणाऱ्या डंपरला चुकीच्या दिशेने ओव्हरटेक करणाऱ्या दुचाकी स्वाराचा भीषण अपघात झाल्याचा प्रकार समोर आला आहे अंबरनाथच्या नवीन बायपास रस्त्यावर गोविंद तीर्थ पुलावर सोमवारी सकाळी हा भीषण अपघात झालाय या दुर्घटनेत दुचाकी चालकाचा अगदी थोडक्यात जीव बचावला या घटनेचा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ समोर आला आहे निव्वळ दैव चांगलं म्हणून दुचाकी स्वार या अपघातातून बचावलाय या व्हिडिओची सध्या सगळीकडे चर्चा होते सोमवारी सकाळी साडे दहा वाजण्याच्या नवीन बायपास रस्त्याकडून गोविंद पुलाच्या दिशेला असलेल्या सिग्नलवर काही वाहने थांबली होती त्यानंतर ता सिग्नल सुटल्यावर वाहने पुढे निघाली यावेळी यश एंटरप्राइजेस या, या कंपनीचे दोन रिकामे डम्पर शिवमंदिरच्या दिशेने वळण घेत होते इतक्यात एका दुचाकी स्वाराने डम्परला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला मात्र तो डाव्या बाजूलाच वळण घेत असलेल्या डम्परच्या मागच्या चाकाखाली आला या की स्वार अगदी थोडक्यात पण त्याची दुचाकी मात्र वाचू शकली नाही दुचाकी डम्परच्या मागच्या चाकाखाली आल्यानं गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला इतकेच नाही तर या भीषण अपघातानंतर डम्पर चालकाने गाडीखाली अडकलेली दुचाकी अनेक अंतरापर्यंत फरफटत नेली